ते बेकार होऊन बसले, आत्महत्या केली लेकरानं माझ्या.
थांब, आता आणणार आहेस का तू रडून काय?
विचार कर, विचार.
त्याला जेवढं जेवढं शक्य शासनाच्या माध्यमातून जे मदत करता येईल ते आम्ही करतोय. आता जो आपण नवीन प्रस्ताव मांडलेला त्याचाही आम्ही विचार करू. परंतु जे भात शेती किंवा जे काय खासरा जे काय खरवडून गेलेले आहेत, मातीत सगळी वाहून गेलेली आहे, त्याचे बांध तुटून गेलेले आहेत, त्याला जे काय करता येईल ते आम्ही करतोय. जे काय पाणंद रस्ते आहेत त्याला आम्ही प्राधान्य देतोय. आता जो आपण नवीन एक प्रस्ताव सांगितलेला आहे, जे काय आता पिकं कुजली काढायची आहेत त्यालाही खर्च आहे, त्याला आमच्या खात्यातून करता येते, तेही जर आम्ही उद्या गेल्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आम्ही सगळे बसून त्याच्यावर ठरवतो की ह्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही आहे. अशा प्रकारचं जेवढं जेवढं सरकारकडून सहकार्य करता येईल आणि आम्हालाही काय जे करता येईल ते आम्ही करू.